नमस्कार, मी प्रल्हाद कचरे. आपण पाहत आहात विधी साक्षरता. या पूर्वीच्या भागामध्ये आपण महाराष्ट्रामधील कुळ कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ज्या कुळांनी जमिनी खरेदी केल्या त्या जर विक्री करायची असेल तर त्याबाबतच्या ज्या परवानगीच्या तरतुदी होत्या त्यामध्ये काही सुधारणा झालेल्या आहेत. या सुधारणा आपण समजावून घेतल्या. आता आपण महाराष्ट्रामध्ये बिगर शेतकरी असलेल्या व्यक्तीला जमिनी खरेदी करता येत नाहीत आणखी खरेदी करायच्या असतीलच तर त्यासाठी पूर्वपरवानगी घ्यावी लागते. या बाबतीत सुद्धा एक कलम 63 म्हणून आहे, त्यामध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत आणि त्या सुधारणा समजावून घेणं हा आपल्याला आजच्या व्हिडिओचा भाग आहे. आपण महाराष्ट्रामध्ये यापूर्वी असं पाहिलं की मुंबई परिसरामध्ये म्हणजे ज्याला आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणतो त्यामध्ये महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 असा आहे, ज्याला आता महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 असं म्हणतात. या कायद्याचं कलम 43, मराठवाड्याच्या बाबतीत हैदराबाद कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 1950 त्याचं कलम 47 आणि मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन म्हणजे आता महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन कंसात विदर्भ प्रदेश अधिनियम 1958 त्याचं कलम 89 हे सारख्याच आशयाचे कलम आहेत. आणि हे कलम कशाच्या संदर्भात आहेत? बिगर शेतकऱ्याला जर शेतजमीन खरेदी करायची असेल महाराष्ट्रामध्ये त्याच्या संदर्भातल्या तरतुदी आहेत. पहिली तरतूद काय? अशी खरेदी करता येत नाही. खरेदी करायचीच असेल तर ती फक्त पर्सनल कल्टिव्हेशनसाठी म्हणजे ज्याला आपण म्हणतो व्यक्तिशः कसण्यासाठी करता येऊ शकेल आणि त्यासाठी पूर्वपरवानगी घ्यावी लागेल. पूर्वपरवानगीसाठी काही अटी आहेत. आता हा आहे कलम 63. 63च्या 1 मध्ये असं लिहिलेलं आहे, 1A, कोणतंही पद्धतीचं सेल ज्याला आपण एक्झिक्युशन इन डिक्री कोर्टाने सांगितलेलं असलं तरी देखील कोर्टाच्या डिक्रीनं जर सेल करायचं असेल तो असेल ते देखील, गिफ्ट असेल म्हणजे बक्षीसपत्र, एक्सचेंज म्हणजे मोबदला, जमिनीच्या बदल्यात जमीन करणे, लीज, इंटरेस्ट, इव्हन याच्यामध्ये विल म्हणजे मृत्यूपत्र देखील येतं, कारण त्याच्या सुप्रीम कोर्टाचे जजमेंट पण झालेले आहेत. अशी कोणतीही किंवा मॉर्गेज विथ पझेशन की ज्याला आपण ताबा गहाण असं म्हणतो, असं कोणतंही जर बिगर शेतकऱ्याकडे होणार असेल तर ते करता येणार नाही आणि जर करायचं असेल त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी ज्याला अधिकार दिलेले असतील किंवा शासनाने ज्याला अधिकार दिलेले असतील अशा अधिकाऱ्याची परमिशन घ्यावी लागेल. परमिशनसाठी अटी काय आहेत? अशा व्यक्तीचं उत्पन्न हे 12,000 प्रतिवर्ष म्हणजे वार्षिक उत्पन्न 12,000 पेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे नॉर्मली आता कुणालाच परवानगी मिळणार नाही, कारण 12,000च्या आत उत्पन्न हल्ली असतच नाही. शिवाय अशा व्यक्तीला तुकड्या तुकड्या जमीन घेऊन तुकडेबंद जो जो कायदा आहे महाराष्ट्राचा प्रिव्हेन्शन ऑफ फ्रॅगमेंटेशन, त्याचा भंग करता येणार नाही. शिवाय अशी जमीन मोबदल्यात जर घेत असाल तर ती सिलिंग ॲक्टप्रमाणे, ज्याला आपण कमाल जमीन धारणा कायदा म्हणतो, त्याच्या 2/3पेक्षा जास्त होणार नाही एक्सचेंज केल्यानंतर, ती काळजी घ्यायला लागते. शिवाय अशी जमीन सिलिंगच्या मर्यादेपेक्षा म्हणजे कमाल जमीन धारणेच्या मर्यादेपेक्षा जास्त असणार नाही. आणि यासाठी ॲग्रिकल्चरिस्ट म्हणजे कोण आणि नॉन ॲग्रिकल्चरिस्ट म्हणजे कोण या व्याख्या पाहिजे असतील तर त्याच्या व्याख्या कुळ कायद्यामध्ये केलेल्या आहेत. ज्याच्याकडे जमीनच नाही, जमीन नव्हती त्यांच्याकडे, कुटुंबाकडे कधीही, अशाला नॉन ॲग्रिकल्चरिस्ट म्हणतात. आणि ॲग्रिकल्चरिस्ट म्हणजे जो जमीन असते तो व्यक्ती आणि त्याचे जे वारस आहेत असे व्यक्ती. शिवाय ज्याची जमीन एखाद्या सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादित करण्यात आली तो स्वतः व्यक्ती, अगदी तो लँडलेस झाला असेल तरी देखील थ्रूआउट तो व्यक्ती आणि त्याचे वारस हे ॲग्रिकल्चरिस्ट किंवा शेतकरी आहेत असं म्हणता येईल. या तरतुदी शेतमजुराला देखील लागू आहेत. जर बिगर परवानगीची, बिगर अधिवेशने विना परवानगीची अशी जमीन खरेदी केली तर ती फोरफिट केली जाते, शासनाकडे जमा केली जाते आणि कलम 84 CC प्रमाणे त्याची विल्हेवाट लावली जाते. आणि अशी जमीन परवानगी घेऊन जर विकत घेतली तर त्याच्या पुढच्या प्रत्येक खरेदी विक्रीसाठी देखील तशीच परवानगी घ्यायला लागते, असे या कायद्यातली तरतूद आहे. त्यामध्ये पुढे दुरुस्ती झाली 1(1)(c), ज्याच्यामध्ये हा जी तरतूद आहे की परवानगी लागणार नाही, ही आता खालील परिस्थितीमध्ये लागू पडणार नाही. ती कोणती परिस्थिती? जर ती जमीन म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा म्युनिसिपल कौन्सिलच्या हद्दीत असेल, म्हणजे जर म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा म्युनिसिपल हद्दीत ती जमीन असेल तर परवानगीची आवश्यकता असणार नाही. जर ती स्पेशल टाउन प्लॅनिंग अथॉरिटीच्या हद्दीत जमीन असेल तर परवानगी लागणार नाही. ती जमीन नवनगर प्राधिकरण किंवा न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी यांच्या कार्यकक्षेत असेल तर त्यासाठी देखील, किंवा रिजनल टाउन प्लॅनिंगच्या फायनल प्लॅन किंवा रिजनल प्लॅन किंवा टाउन प्लॅनिंग स्कीम याच्यामध्ये जर रेसिडेन्शियल, कमर्शियल किंवा इंडस्ट्रीयल किंवा कुठल्याही अदर नॉन ॲग्रिकल्चरल पर्पजसाठी त्यांच्या ड्राफ्ट किंवा फायनल प्लॅनमध्ये ती असेल तर त्यासाठी अशी जमिनीला खरेदी करण्यासाठी कोणतीही परवानगी घ्यावी लागणार नाही. नाही, या कायद्यातल्या तरतुदी लागू होणार नाही. मात्र अशी जी जमीन ज्या वापरासाठी विहित आहे त्या वापरासाठी परवानगी न घेता देखील 5 वर्षापर्यंत वापरता येईल. 5 वर्षात ती जर का वापरली नाही तर त्यासाठी आणखी खाली नियम लागू होतात. म्हणून अशी जमीन घेतल्यानंतर त्याच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद येईल की ही जमीन बिगर शेतकऱ्याने विशिष्ट प्रयोजनासाठी घेतलेली आहे त्या प्रयोजनासाठी त्याला ती वापरावी लागेल आणि अशी नोंद घेण्यासाठी म्हणजेच परवानगी घ्यावी लागेल. जरी कलम 63च्या म्हणजे 12,000 रुपये उत्पन्नाची जी अट आहे ती या ठिकाणी लागू पडणार नाही. बाकीच्या बाबतीतल्या ज्या तरतुदी आहेत त्या परवानगी घेऊन त्याची सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद करणं किंवा ज्याला आपण रेकॉर्ड ऑफ राईट किंवा अधिकार अभिलेखामध्ये नोंद करावी लागते ते मात्र करावे लागेल. 5 वर्षात जर का त्या उपयोगासाठी म्हणजे रेसिडेन्शियलसाठी किंवा कमर्शियलसाठी किंवा इंडस्ट्रीयलसाठी किंवा जो अदर पर्पजसाठी घेतली असेल त्या पर्पजसाठी जर का ती उपयोगात आणली नाही तर असा धारक पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे विनंती करू शकतो की आणखी 5 वर्षाची मुदतवाढ द्या. अशा 5 वर्षाच्या मुदतवाढीसाठी प्रत्येक वर्षासाठी जे जमिनीचं बाजारमूल्य असेल त्या बाजारमूल्याच्या 2% इतकं नॉन युटिलायझेशन चार्ज म्हणजे उपयोगात न आणल्याबद्दलचा भार त्याला भरावा लागेल. 2% रक्कम प्रत्येक वर्षासाठी म्हणजे पुढच्या 5 वर्षासाठी त्यांना ती भरावी लागेल. जर हे 10 वर्ष पूर्ण होण्याच्या आधी त्याला विकावी असं वाटलं म्हणजे पुढचे 5 वर्ष पूर्ण होण्याची इच्छा विकावं असं वाटलं तर त्याला एकूण जे काही जमिनीचं मूल्य त्या तारखेला असेल त्याच्या 25% रक्कम भरावी लागेल ट्रान्सफर चार्ज म्हणून. आणि मग ज्या तारखेला विकली त्या तारखेपासून जे 10 वर्ष होतील त्या वर्षापर्यंत ते चालू राहील. त्यानंतर मात्र पुन्हा जर का त्यांना त्या खरेदीदाराला विकायची असेल किंवा ती त्या उपयोगात आणायची असेल म्हणजे उपयोगात आणली पाहिजे, जर उपयोगात नाही आणली तर मात्र त्यांना पुन्हा 2% चार्ज अशा पद्धतीने तो चार्ज लागेल. जर ही वर्ग 2ची जमीन असेल तर 48% बाजार मूल्याच्या 48% नजराणा देखील भरावा लागेल. आणि हा नजराणा जर त्यांनी वेळेत भरला नाही तर त्यांना 75% नजराणा भरावा लागेल. अशा तरतुदी या कायद्यामध्ये आहेत. कलेक्टरांनी 10 वर्षाच्या आत हे जे दिले, 10 वर्षात त्यांनी उपयोग केला नाही, 10 वर्षानंतर पुन्हा एक्सटेन्शन मिळणार नाही. कलेक्टर ती जमीन रिझ्यूम करतील, ताब्यात घेतील आणि ज्या ओरिजिनल जमीनदाराने किंवा ज्या प्लॉटधारकाने किंवा जमीनधारकाने विकली असेल त्याला ते विकत घेण्यासाठी 90 दिवसाचा वेळ देतील. ज्या किमतीला त्यांनी विकली त्याच किमतीला त्यांनी बोनाफाईड इंडस्ट्री यूजसाठी परत विकत घ्यावी असा त्याला ऑफर दिली जाईल. जर त्यांनी ती त्या कालावधीत येऊन ते पैसे भरले तर ठीक आहे, आणि जर भरले नाहीत तर ती जमीन ऑक्शन केली जाईल, त्याला आपण लिलाव म्हणतो, त्याचा सार्वजनिक पद्धतीने लिलाव केला जाईल. लिलावात आल्यानंतर जे डिफॉल्ट ज्यांनी केला होता त्याची जी काही खरेदीची रक्कम असेल ती त्यांना परत केली जाईल, बाकीची रक्कम सरकार जमा करण्यात येईल. अशा पद्धतीच्या तरतुदी या कायद्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि जर त्या जमिनीमध्ये घर असेल तर शेतकऱ्याचं घर शेतकऱ्याला किंवा शेतमजुराचं घर शेतमजुराला देण्यासाठी कोणतीही परवानगीची आवश्यकता असणार नाही. शिवाय ही जमीन कर्ज घेण्यासाठी सहकारी संस्थांना ज्याला आपण मॉर्गेज करतो, नजरगहाण करतो, अशासाठी देखील परवानगीची आवश्यकता असणार नाही. त्यानंतर 63(1)(अ) यामध्ये तरतूद अशी आहे की no permission required for non agriculture for the purpose of integrated township where such land is located in. जेव्हा इंटिग्रेटेड टाउनशिप करायची असेल तेव्हा ॲग्रिकल्चर झोन असेल, ड्राफ्ट किंवा फायनल प्लॅनमध्ये किंवा टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये किंवा ज्या ठिकाणी अशी स्कीमच एक्झिस्ट होत नसेल किंवा जो एरिया प्रायव्हेट डेव्हलपरने इंटिग्रेटेड टाउनशिप डेव्हलपमेंट करण्यासाठी घेतला असेल आणि provided that where the land is for industrial use, it shall be put to, ते 5 वर्षामध्ये त्या उपयोगासाठी त्यांनी ती वापरली पाहिजे. जर ती 5 वर्षात वापरली नाही तर पुढच्या 5 वर्षासाठी 2% मार्केट व्हॅल्यूच्या 2% नॉन युटिलायझेशन चार्ज प्रत्येक वर्षासाठी भरून 5 वर्षाचं एक्सटेन्शन मिळू शकेल. जर या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना त्या उपयोगासाठी वापरायची नसेल आणि ती विकायची असेल तर 25% म्हणजे बाजार मूल्याच्या 25% रक्कम ट्रान्सफर चार्जेस किंवा हस्तांतरण फी म्हणून शासनाकडे भरावी लागेल. ही जमीन वर्ग 2ची असेल तर 48% रक्कम भरावी लागेल. शिवाय 3 पट जो काही NAचा टॅक्स असेल 3 पट तोही भरावा लागेल आणि वर्ग 1ची असेल तर फक्त 3 पट NAचा असेसमेंटचा चार्ज भरावा लागेल. 10 वर्षाच्या आत जर का त्या उपयोगासाठी वापरलीच नसेल तर मात्र कलेक्टर ती रिझ्यूम करतील. मूळ ज्यांनी विकली त्या विक्रेत्या जमीन मालकाला 90 दिवसात ती खरेदी करा, त्याच किमतीला त्याच उपयोगासाठी अशी ऑफर देतील. त्यांनी ती खरेदी केली तर चांगलीच गोष्ट आहे, त्यांनी खरेदी केली नाही तर मात्र ही जमीन पब्लिक ऑक्शनमध्ये विकली जाईल आणि येणाऱ्या किमतीमधून ज्याच्याकडनं डिफॉल्ट झाला त्याची जी खरेदीची रक्कम आहे ती त्याला परत करून बाकीची रक्कम सरकार जमा करण्यात येईल. अशा पद्धतीच्या तरतुदी या कायद्यामध्ये लिहिलेल्या आहेत. जो इको सेन्सिटिव्ह झोन असेल त्या इको सेन्सिटिव्ह झोनला मात्र या तरतुदी लागू असणार नाहीत, अशी तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीच्या तरतुदी या कायद्यात आहेत. जेव्हा इंडस्ट्रीयल बोनाफाईड इंडस्ट्रीयल यूजसाठी घेतलेली जमीन आहे ती जमीन जर इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिपसाठी वापरायची असेल तर 50% मार्केट व्हॅल्यूच्या 50% रक्कम ही भरावी लागते आणि जर ती रक्कम एक महिन्याच्या आत भरली नाही तर मग ती रक्कम 75% मार्केट व्हॅल्यूच्या 75% रक्कम भरावी लागते. नाहीतर शासन ती जमीन सरकार जमा करतं. सरकार जमा केल्यानंतर मग ती प्रथम त्या जमीन ज्यांनी जमीन विकली त्या जमीन मालकाला ऑफर केली जाते. त्यांनी जर त्याच किमतीला परत घेतली नाही तर ती पब्लिक ऑक्शनने विकली जाते आणि ज्याचा डिफॉल्ट झाला त्याची जी काही खरेदीची रक्कम असेल ती परत करून बाकीची रक्कम सरकार जमा केली जाते. या सर्व ज्या तरतुदी आहेत या तरतुदी ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यवसाय सुलभ व्हावा, वाढावा, लोकांना जमीन खरेदी करता यावी. खरं तर मोठ्या भांडवलदारांनी येऊन जमिनी जर खरेदी केल्या, खूप शेतजमिनी खरेदी केल्या, तर त्या शेतजमिनी शेतकऱ्यांच्या हातून निघून जातील आणि त्यांच्या लाईव्हलीहूडचा प्रश्न निर्माण होईल. म्हणून या जे कुळ कायदा आहे त्याचं मूळ तत्व जे आहे, कसेल त्याची शेती, कसणाऱ्यांकडे शेती असली पाहिजे, पण जेव्हा शेती ही बोनाफाईड इंडस्ट्रियल यूजसाठी, एज्युकेशनल यूजसाठी, बाकीच्या वापरासाठी किंवा इंटिग्रेटेड टाउनशिपसाठी अशा पद्धतीने वापरायची असेल तर त्याला हा सेक्शन आडवा येऊ नये म्हणून यासाठी काही बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. यामध्ये जर जमीन वर्ग 2ची असेल तर त्यासाठीच्या तरतुदी केल्या आहेत. जमीन जर आदिवासीची असेल तर त्यासाठी आदिवासीसाठी जी आवश्यक असणाऱ्या परवानग्या आहेत शासनाच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या, त्या देखील त्या घ्याव्या लागतात. या पद्धतीच्या तरतुदी याच्यामध्ये आहेत. पूर्वी कलम 63मुळे अगदीच सर्व विकास थांबावा अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि कोणत्याही बिगर शेतकरी असणाऱ्या व्यक्तीला जमीनच खरेदी करता येत नव्हती. आता मात्र या सुलभतेमुळे जमीन खरेदी करण्याचा मार्ग अत्यंत सोपा झालेला आहे आणि त्यामुळे ज्याला आपण औद्योगिकरण म्हणतो किंवा इतर जे विकासाचे प्रकल्प असतात त्या प्रकल्पांना देखील गती मिळू शकेल. मात्र यामध्ये गुंता करून घेणं किंवा प्रशासकीय गुंता करून घेणं आणि त्या परवानग्यांना विलंब लावणं हा या तरतुदींचा मुळीच हेतू नाही. सुलभ याचा अर्थ असा आहे की हे जितक्या शक्य असेल तितक्या लवकर द्यावं आणि यासाठीच मंत्रालयामध्ये एक मैत्री कक्ष खोलण्यात आलेला आहे आणि हे शक्यतो अक्रॉस the table कसं करता येईल, या किमती लवकर कशा काढता येतील, त्या रेडी रेकनरचा आधार घेऊन त्याच्या किंमत काढली पाहिजे आणि जितक्या शक्य असेल तितक्या लवकर त्या उद्योजकाला किंवा जो प्लॉटधारक असेल त्या प्लॉटधारकाला किंवा ज्यांनी ती खरेदी केली असेल आणि सर्व ठिकाणी टाउन प्लॅनिंगमध्ये जो वापर परमिसिबल आहे किंवा जो यूज परमिसिबल आहे त्या यूजसाठी त्या त्या पद्धतीने खरेदी करण्याचा जो काही या ठिकाणी प्रोव्हिजन केलेली आहे किंवा तरतूद केलेली आहे त्याचा सर्व प्रशासकीय व्यवस्थेने देखील आदर केला पाहिजे, तरच या चांगल्या बदलाचा किंवा क्रांतिकारी बदलाचा युजर्सना किंवा जमीन मालकांना, जमीन खरेदीदाराला आणि जे कोणी उद्योजक असतील त्या उद्योजकांना देखील फायदा होऊ शकेल. यासाठी जवळपास 1975 पासून 7-8 वेळा याला दुरुस्त्या झालेल्या आहेत. 1975मध्ये पहिली दुरुस्ती झाली आणि त्यामध्ये नागरिक क्षेत्रामध्ये अशा परवानग्यांची आवश्यकता नाही असं प्रथम पहिल्या दुरुस्तीमध्ये आपल्याला दिसतं. 1994मध्ये बोनाफाईड इंडस्ट्रीयल यूजची तरतूद आली आणि साधारण 15 वर्षापर्यंत त्या जमिनी त्यांनी वापरल्या, उद्योजकांनी वापरल्या आणि त्यानंतर शासनाने त्या परत घेऊन एकतर मूळ शेतकऱ्याला देणं किंवा त्याला नॉन युटिलायझेशन चार्जेस करून त्यांची तरतूद करणं अशी पद्धत स्वीकारण्यात आली. 2005मध्ये इंडस्ट्रियल यूजच्या पुढे यथास्थिती टाउनशिप ज्याला आपण म्हणतो किंवा निवासी जे काही प्रकल्प आहेत त्याच्यासाठी म्हणून ही ती तरतूद होती टाउनशिपची किंवा इंटिग्रेटेड टाउनशिपची, ती तरतूद आली. 5 डिसेंबर 2005ला शासनानं याचं सविस्तर असं एक सर्क्युलर काढलेलं आहे, ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकेल. याशिवाय 2014मध्ये फार्मरची व्याख्या किंवा ॲग्रिकल्चरिस्टची व्याख्या की ज्याच्यामध्ये ज्याची लँड ॲक्विजिशन झाली अशा व्यक्तीला देखील हे करता येऊ शकेल, हे आपल्याला अत्यंत स्पष्टपणे याच्यात दिसलं. आणि जरी त्याची लँड पूर्णपणे ॲक्विजिशन झाली आणि तो पूर्णपणे ज्याला आपण म्हणतो भूमिहीन झाला तरी देखील त्याला आयुष्यभर त्याला आणि त्याच्या वारसांना शेतकरी मानण्यात येईल अशी ही तरतूद आहे. नंतर 2018मध्ये 90 दिवसापर्यंतची जी तरतूद आहे ती 18मध्ये करण्यात आलेली आहे. अशा या सर्व तरतुदी आपल्याला इथे legalliteracy2002.blogspot.com या ब्लॉगवरती देखील उपलब्ध आहेत. या आता आपण पाहता त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील याची लिंक दिलेली आहे, आपल्याला पाहिजे तर आपण डाउनलोड करा. याशिवाय आपल्याला जर ईमेलवर पाहिजे असतील तरी legalliteracy1@gmail.com, legalliteracy1@gmail.com या मेल ॲड्रेसवर आपण मेल करून देखील हे सर्व रेफरन्सेस आपण मिळवू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. त्यांनीही सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, लाईक करायला सांगा, शेअर करायला सांगा. आपण थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा नव्या माहितीसह भेटूया. धन्यवाद.